एकदा बागेत खेळताना आमचा कुत्रा काळूराम हौदात पडला. या केवळ वाक्याचे वाक्य पृथक्करण केल्यास विधेय विस्तार कोणते शब्द असतील? अचूक पर्याय निवडा. ठीक आहे, आपण काय करणार आहे, या संपूर्ण वाक्याचं पृथक्करण करणार आहे आणि मग विधेय विस्तार कोणते शब्द आहेत ते आपल्याला मिळेल. बघा, वाक्यातील उद्देश कोणता असतो? कर्ता. मग हौदात पडला, पडणारा काळूराम नाव दिलेलं आहे, बरोबर आहे. मग काळूराम हा जो शब्द आहे हा काय आपला उद्देश आहे. काय उद्देश? कारण कर्ता उद्देश असतो. पडण्याची क्रिया कोणावर झाली? काळूरामवरच झाली, वाक्यात कर्म नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर पडला. ठीक आहे, आता या काळूराम बद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द पण आहेत. ठीक आहे, आमचा कुत्रा, काळूराम कोणाचा कुत्रा आहे? आमचा, शेजारच्याचा नाही, आमचा कुत्रा. म्हणजेच मग हे काळूरामाचे विशेषण आहे आणि मग हे आमचा कुत्रा येणार उद्देश्य विस्तारामध्ये. कशामध्ये येणार आहे? उद्देश्य विस्तार. झालं. पडला हे विधेय येणार, विधेय म्हणजेच क्रियापद, हे काय येणार? विधेय. ठीक आहे, आता वाक्यातील क्रिया म्हणजे विधेयाशी संबंधित जे शब्द असतात, विधेयाची म्हणजे क्रियापदाशी संबंधित, क्रियापदाची विशेषण किंवा क्रियापदाशी संबंधित शब्द यांचा समावेश होत असतो विधेय विस्तारामध्ये. मग पडला, केव्हा पडला, कुठे पडला, कसा पडला, कोणत्या काळी, कोणत्या वेळी, कोणत्या स्थळी, कोणत्या प्रकारे, कोणत्या रीतीने पडला, हे सर्व शब्द कशामध्ये येणार? विधेय विस्तारामध्ये. मग पडला, ओके, एकदा पडला, बागेत खेळताना पडला, ठीक आहे, आणि हौदात पडला. म्हणजे एकदा, बागेत खेळताना आणि हौदात हे शब्द जे आहेत हे काय आहेत आपले विधेय विस्तार करणारे. मग आता बघा, एकदा बागेत खेळताना हौदात, बागेत खेळताना हौदात एकदा, त्यांनी हा एकदा शब्द नंतर टाकलेला आहे, पण हे आपलं उत्तर आहे. एकदा पडला, बागेत खेळताना पडला आणि हौदात पडला. ठीक आहे, क्रियापदाशी संबंधित शब्द, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द जे असतात ते कशामध्ये येतात? विधेय विस्तारामध्ये येतात. ठीक आहे, आणि म्हणून आपलं उत्तर काय असेल? बागेत, एकदा बागेत खेळताना हौदात, बागेत खेळताना हौदात एकदा. Okay, yes.